सगळ्याच लोकांनी मतं दिलेत. आमच्या लोकांना राग आला साहेब याचा, कारण आता मी बोललो, मला दहशत, मला मारायची भाषा, माझ्या घरावर हल्ले, माझ्यावर हल्ले. आमच्याच लोकांनी, मराठा समाजाने आणि सगळ्याच लोकांनी हा निकाल दिलेला आहे आणि ही एक प्रकारे त्यांना चपराक आहे. मी उपोषणाला बसन, अरे आत्तापर्यंत 7 वेळा बसले ना उपोषणाला, तुम्हीच बसायचं आणि तुम्हीच उठायचं. काय काय स्टेटमेंट आहे, आचारसंहिता लावायची नाही, हे काय पद्धत आहे का आचारसंहिता? यांच्या हातात आहे का आचारसंहिता?
या निवडणुकीच्या निकालावरून असं कळालं की मराठा समाजानं सुद्धा महायुतीच्या पारड्यात आपले मतं टाकले. तुम्हाला असं वाटतं का की मराठा समाजाने महायुतीला मतं टाकलेत?
आणि मग कोणी टाकली मतं? ही जरांगेला चपराक आहे.
कशी?
जरांगे काय म्हणला? जरांगे म्हणला की यांना मतच द्यायचे नाहीत. म्हणले ना, म्हणले का नाही तुम्ही सांगा, पाडापाडी करा कोणाची म्हणलेले तर
हो हो, म्हणाले म्हणालेत म्हणाले. त्यांनी काही जागाही सांगितल्या होत्या की या ठिकाणच्या जागा पाडा.
हे पाळलेच पाहिजे. यांचा खोटा उपटा, कोणाचा खोटा उपटला? आणि तिथले म्हणजे काय, सगळ्यांनी, सगळ्याच लोकांनी मतं दिलेत. आमच्या लोकांना राग आला साहेब याचा, कारण आता मी बोललो, मला दहशत, मला मारायची भाषा, माझ्या घरावर हल्ले, माझ्यावर हल्ले, पटत नाही लोकांना हे. लोकांनी याचं उत्तर मतपेटीतून दिलंय. आमच्याच लोकांनी, मराठा समाजाने आणि सगळ्याच लोकांनी हा निकाल दिलेला आहे आणि ही एक प्रकारे त्यांना चपराक आहे.
जरांगे पाटील असं म्हणतात की फडणवीस परत आले तर मी परत उपोषणाला बसेल.
हे काय उपोषण, हा धंदा आहे का आता उपोषण? आमचा मार्ग काय आहे? मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे. उपोषणाने सुटणार आहे का? सुटणार आहे का उपोषणाने? मराठा समाजाचं आरक्षण आत्ता कोर्टात अटकलेलं आहे आणि मराठा कुणबी एक आहेत असं त्यांची जी मागणी सुप्रीम कोर्टाच्या 5 जजेसच्या बेंचने 5 मे 2021 रोजी निकाल दिलेला आहे. घटनापीठाने निकाल दिला आहे की मराठा आणि कुणबी हे एक नाहीत. आपल्या याच्यावर चर्चाही झालेली आहे, एक एक नाही. तसं कसं काढता येईल सुप्रीम कोर्टाच्या विरोधात निकाल जाऊन? आणि जर काढायचाच असेल तर नामवंत तज्ज्ञ वकील लावावं लागतील, मोठमोठे लॉयर्स, त्यांच्याशी चर्चा करावं लागेल आणि मोठ्या बेंचकडे हे प्रकरण न्यावं लागेल. जी काय आमची मागणी असेल ती तांत्रिक आहे ना. उपोषणाने कसं कोणताही जरांगेला जरी पंतप्रधान केलं आणि राष्ट्रपती केलं, कसं देणार ते? कायदा तुम्ही मानता का नाही? कायदा बिदा काही चीज आहे का नाही? टेक्निकल प्रश्न आहे. मी उपोषणाला बसन, अरे आतापर्यंत 7 वेळा बसले ना उपोषणाला, तुम्हीच बसायचं आणि तुम्हीच उठायचं. काय काय स्टेटमेंट आहे, आचारसंहिता लावायची नाही, हे काय पद्धत आहे का आचारसंहिता? यांच्या हातात आहे का आचारसंहिता? स्वतंत्र आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी याचं अवलोकन केलं, निरीक्षण केलं, परीक्षण केलं तर हे जो मूळ मुद्दा आहे तो भरकटला आहे. तू आला मग मी बसणार, व्यक्तिद्वेष आहे का?
नाही, त्यांनी त्यांच्या स्टाईलने त्या देवेंद्र फडणवीसांना उत्तर दिलं होतं लोकसभेनंतर. त्यांनी इशारा दिला होता की तुम्ही आरक्षण द्या नाही तर असं होईल.
हे नाही, माझा सिंपल साधा प्रश्न आहे. आंदोलन का सुरू झालं? गरजवंत मराठ्यांचा लढा. बिलकुल. तो कुठे आहे आता आज? गरजवंत मराठ्याचा लढा कुठं राहिला? तो पाडापाडीपर्यंत आला, पाडापाडीत पण संपलं आणि आता ते बसले उपोषणाला बसले. काय होणार आहे, कसं देणार आहे सरकार? आणि जरी समजा दिलं, यांच्या म्हणण्याप्रमाणे एक 2-4 वळीचा एक GR काढला, सगळे सोयरे काढले, आमकं, तो चॅलेंज होणार आहे कोर्टात. आणि त्याचं काय पुढं, त्याला कोण तोंड देईन? कायदेशीर भाषा समजत नाही, कायद्याची काडीची अक्कल नाही कायद्याची. तिथं गावाच्या मारुतीच्या देवळात बसून आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही. तुम्हाला जर सोडवायचाच होता तर 288 उभा करायचे होते, अनेक लोक होते, त्यांच्याशी तुम्ही चर्चा करायची होती. असं कुठं असतं का? फॉर्म भरा रे आणि काढा रे आणि 3 तारखेला हे करा, हे पद्धत नाही आहे. समीकरणं जुळवायची तुमच्याकडे वेळ होता. लोकसभेनंतर तुम्ही लोकांना घेऊन डायलॉग करायचे, वेगवेगळ्या जाती धर्माचे जे काही असतील पक्षाचे संघटनेचे लोक, त्यांच्याशी त्यांना काही जागा द्यायची, यांना काही जागा द्यायची, असं मोगम भरा फॉर्म आणि घ्या काढून. अरे हे असं कुठं असतं का? हे लोकांना मान्य झालेलं नाही.